सुप्रीम कोर्ट वारंवार ठाकरे विषयामध्ये सांगत होतं की इथे आमचा हस्तक्षेप होऊ शकत नाही. ठाकरेंच्या पक्षाचा आणि चिन्हाचा निर्णय घेण्याचा सर्वतोपरी अधिकार निवडणूक आयोगाचा आहे. ठाकरे म्हटले अपात्र आमदारांबाबत निर्णय घ्या. त्यावरती सुप्रीम कोर्ट म्हणला आमदार अपात्रतेचा सर्वतोपरी निर्णय हा विधानसभा अध्यक्षांचा. ठाकरे म्हटले आम्ही सत्तेत असताना दुसऱ्या पक्षाला तुम्ही कसं काय, म्हणजे राज्यपालांनी कसं काय शपथविधीसाठी पुढे केलं किंवा त्यांचा शपथविधी उरकून घेतला. सुप्रीम कोर्ट म्हटलं तो अधिकार राज्यपालांचा. राज्यपाल, निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष. विधानसभा अध्यक्षांचं समजून घेऊ शकतो, तो सत्ताधारी पक्षाचाच असतो. राज्यपालांचा विषयही समजून घेऊ शकतो, त्यांच्यावरती सुद्धा एका पक्षाचा टॅग लागलेला असतो. मग मधली भूमिका बजावणारा एक स्तंभ राहतो तो म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोग न्यूट्रल आहे लोकशाहीत, पण पॉलिटिकली तो मॅनेज आहे हा आरोप त्यावेळी ठाकरेंनी केला होता. तोच निवडणूक आयोग आज वादाच्या भोवऱ्यात आहे. त्याच निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबाबत हजारो प्रश्न उपस्थित झालेत. त्याच निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त असणारे ज्ञानेश कुमार हे असं ज्ञान पाजत होते की तिसरीच्या मुलाला समजू शकतं, तिसरीच्या वरच्या लोक म्हणतील हा माणूस ज्ञान गेल्यासारखं करतोय. या एक ना अनेक भूमिका ज्या होत्या त्या निवडणूक आयोगाच्या होत्या आणि निवडणूक आयोगानं राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या अनेक प्रश्नांना किंवा मतदानाविषयीच्या भूमिकेला ज्या अँगलने टॅकल केले त्यावरून असं दिसून येतंय की निवडणूक आयोग हा सुद्धा एका पक्षाच्याच रांगेत उभा आहे. अर्थात ह्या सगळ्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह तयार झाल्यानंतर आता प्रश्न पडला की ठाकरेंना धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे पक्ष हे दोन्ही नाव त्यांच्याकडून काढून एकनाथ शिंदेंना देणारं सुद्धा हेच निवडणूक आयोग होतं. त्यामुळे आत्ताच्या घडीला जर विरोधी पक्ष किंवा इंडिया आघाडी म्हणते की महाभियोग आणून थेट निवडणुकीचे मुख्य जे आयुक्त आहेत त्यांनाच हटवायचं, हे जर योग्य पद्धतीने घडलं तर ठाकरेंना त्यांचा पक्ष आणि चिन्ह सुद्धा मिळू शकतो. कारण अजूनही कुणालाच या गोष्टीचा अंदाज लागलेला नाहीये की ठाकरेंकडून पक्ष आणि चिन्ह काढून कसं घेतलं गेलं. सुप्रीम कोर्ट सांगतंय मुख्य प्रतोद म्हणून सुनील प्रभूच योग्य होते. सुप्रीम कोर्ट सांगतंय की फक्त विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारावर तुम्ही कुणाला पक्ष आणि चिन्ह देऊ शकत नाहीये. सुप्रीम कोर्ट सांगतंय की अशा पद्धतीचं पक्षांतर करताच येत नाहीये. सुप्रीम कोर्ट सांगतंय की ठाकरेंचाच व्हीप लागू होणार आहे. एवढं सगळं सुप्रीम कोर्ट सांगत असताना सुद्धा निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं कसं? बरं, यासाठी दुसराही पर्याय होताच की जर खूपच सारं मोठं बवंडर होतं आणि हा प्रश्न जो होता तो खूपच जास्त गोंधळात पाडणारा होता, तर तुम्ही धनुष्यबाण हे चिन्ह आणि पक्षच गोठवला का नाही, हा उभ्या महाराष्ट्राला त्यावेळी पडलेला प्रश्न होता. शिंदेंनाही पक्षचिन्ह देऊ नका आणि ठाकरेंनाही पक्षचिन्ह देऊ नका, दोघांनाही वेगवेगळी पक्षचिन्ह द्यायची होती. पण तो निर्णय शिंदेंच्या बाजूने झाला. त्याही वेळी निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर, निवडणूक प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. त्याच पद्धतीचं प्रश्नचिन्ह आजही उपस्थित झालंय. आता सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई आहेत. त्यांनी E D, C B I, income tax आणि पक्षांतर करणाऱ्या आमदारांविषयीचं भाष्य सखोल केलंय. बीजेपीला तोंडावर, बीजेपीच्या तोंडावर तमाशे मारलेत. त्यामुळे कुठेतरी आता ह्या शक्यता वाढायला सुरुवात झाली आहे की निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरती उभे राहिलेले प्रश्नचिन्ह आणि बीजेपीची पूर्ण I T sale किंवा जो काही मीडिया हँडल करणारा, पी आर राबवणारा जो कोणी एक त्यांच्यातली यंत्रणा असेल, त्या यंत्रणेला आजच्या डेटला राहुल गांधी हँडल होत नाहीयेत. वन साइड राहुल गांधींचं वातावरण आहे. या वन साइड वातावरणाबाबत जर सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेला आणि निवडणूक आयोगाबाबत जर जे प्रश्न उपस्थित केले त्यावरून जर मुख्य आयुक्त हटवले गेले तर चान्सेस आहेत की एकतर ठाकरेंकडे पक्ष आणि चिन्ह पुन्हा येईल किंवा मग पक्ष आणि चिन्ह गोठवलं जाईल. कारण जसं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की तीन महिन्यात काही जरी झालं तरी आम्ही निर्णय देणार आहे, निकाल देणार आहे, सुनावणी होणार, तारीख पे तारीख होणार असं नाही म्हटलं गेलंय, तर निकाल देणार आहे असं म्हटलं गेलं. त्यावेळच्या राज्यपालांची भूमिका भगतसिंग कोश्यारींची वादातच होती. मात्र बरोबर ज्या पद्धतीने ठाकरेंचं सरकार गेलं, शिंदेंचं, फडणवीसांचं सरकार आलं, त्यांचा शपथविधी केला, तसे राज्यपाल म्हणजे माजी राज्यपाल राहिलेले भगतसिंग कोश्यारी बाजूला झाले. सध्याच्या घडीला भाजपला फरक नाही पडत आहे की आपण किती वादात आहे किंवा आपल्यावर काय प्रश्न निर्माण होतात. साम दाम दंडभेद सगळं वापरून जे आहे ते आपली रणनीती खेळली जाते. राजकारणाचं याला नाव दिलं जातंय, पण याच राजकारणाआडून लोकशाही धोक्यात आहे. आता पाहण्यासारखं असणार आहे की निवडणूक आयोगाचा नेमकी निकाल काय लागतोय या सगळ्याच्यात. जर निकाल योग्य असेल तर एकतर ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळवेल किंवा जो नवीन येणारा आयुक्त कोणी असेल दोघांचंही पक्ष आणि चिन्ह गोठवलं जाईल. दोघांचं म्हणण्यापेक्षा शिवसेना हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्हच गोठवलं जाईल. या सगळ्या प्रक्रियेकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.